कल्याणमधील दुर्गाडी हिल स्टेशनवर हिंदूंना जाण्यास पोलिसांनी बंदी घातली आहे. या दुर्गाडी किल्ल्यावर एक दर्गा बांधण्यात आली असून ईदच्या दिवशी शेकडो मुस्लिम लोक त्या दर्ग्यावर जातात आणि तिथे नमाज अदा केली जाते. त्यांना तिथे जाण्याची अनुमती दिली गेली आहे आणि सुरक्षाही दिली जाते. बकरी ईद निमित्त मुस्लिम सकाळी तेथे जाऊन नमाज अदा करतात, तर हिंदूंना मंदिरात जाऊन आरती करण्यापासून रोखले जाते. धर्मवीर आनंद दिघे यांनी 1986 मध्ये ही याचिका दाखल करून आंदोलन सुरू केले होते. तेव्हापासून दरवर्षी बकरी ईदच्या मुहूर्तावर कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यासमोर शिवसैनिक आंदोलन करत आहेत, पण यावर अजूनही काहीही तोडगा निघालेला नाही. Bureau report, Sudarshan Marathi, Kalyan.